नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q P S I दोन हजार अकरा. भारताच्या दहाव्या पंचवार्षिक योजनेनुसार दोन हजार दोन दोन हजार सात शेती क्षेत्रामधून अजूनही रिकामी जागा टक्के रोजगार निर्मिती होत आहे. एक पन्नास पॉईंट तीन, दोन चाळीस पॉईंट चार, तीन पंचेचाळीस पॉईंट शून्य, चार अठ्ठावन्न पॉईंट चार. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पन्नास पॉईंट तीन. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. हिराकूड योजना निर्मिती ही रिकामी जागा पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. एक पहिल्या, दोन दुसऱ्या, तीन तिसऱ्या, चार चौथ्या. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पहिल्या. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. रिकामी जागा हे नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. एक श्री जवाहरलाल नेहरू, दोन श्री राजेंद्र प्रसाद, तीन श्री सी डी देशमुख, चार श्री के सी पंत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक श्री जवाहरलाल नेहरू. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. भारतातील पहिला खत कारखाना पहिल्या पंचवार्षिक योजनेत रिकामी जागा येथे सुरू झाला. एक भटिंडा, दोन सिंद्री, तीन कोची, चार हाजिरा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सिंद्री. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. अकराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी रिकामी जागा आहे. एक दोन हजार आठ तेरा, दोन दोन हजार नऊ चौदा, तीन दोन हजार सात बारा, चार दोन हजार दहा पंधरा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन दोन हजार सात बारा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.